दुष्काळी माण तालुक्यातील डॉक्टरांची पाचगणीच्या dance बारमध्ये छमछम. दहिवडीमध्ये दिवसभर रंगली रंगीत चर्चा. मानखटावमध्येही काही वेळा अशी छमछम झाल्याची धक्कादायक चर्चा. सविस्तर बातमी पाहू. पाचगणीच्या dance बारमध्ये काल पोलिसांनी छापा मारत सातारा जिल्ह्यातील 6 डॉक्टरांना ताब्यात घेतले. त्यामध्ये माणमधील 4 डॉक्टरांचा समावेश असल्याने वैद्यकीय क्षेत्रासह दहिवडीत सर्वत्र मोठी चर्चा रंगली होती. सातारा जिल्ह्यातील एकूण 5 डॉक्टरांपैकी 3 जण माण तालुक्यातील असल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. यामध्ये डॉक्टर रणजित तात्यासाहेब काळे वयवर्ष 43 राहणार बाजार पटांगण दहिवडी, डॉक्टर मनोज विलास सावंत वयवर्ष 40 राहणार जयवंत नगर दहिवडी आणि डॉक्टर राहुल बबन वाघमोडे वयवर्ष 31 राहणार गोंदवले तालुका माण यांचा समावेश आहे. पाचगणीतील the spring valley resort या हॉटेलच्या तळमजल्यात पुण्यातील बारबाला सोबत नर्तनाचा कार्यक्रम सुरू असताना पोलिसांनी अचानक टाकलेल्या धाडीत त्यांना ताब्यात घेतले. यामुळे माण तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रात चांगलीच खळबळ माजली आहे. या प्रकरणाची चर्चा माण तालुक्याचे मध्यवर्ती ठिकाण आणि राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दहिवडीत मात्र लोकांकडून मोठ्या चवीने चघळली जात आहे. व्यक्ती स्वातंत्र्य सगळ्यांना आहे, मात्र ठराविक क्षेत्रातील लोकांच्याकडे सर्वसामान्य लोक मोठ्या आदर्शाने पाहत असतात आणि हेच या घटनेत झालंय. बारबालांसोबत नाचणाऱ्या या पांढरपेशी डॉक्टरांकडे आगामी काळात महिला रुग्ण कोणत्या नजरेने पाहणार? त्यांना या डॉक्टरांच्या दवाखान्यात असलेले वातावरण सुरक्षित वाटणार का, असे सवाल आता उपस्थित होऊ लागले. दरम्यान मानखटाव परिसरातील काही ठिकाणी अनेक वेळा या तिच्या पार्ट्या झाल्या असल्याची धक्कादायक माहिती पुढे येत असून मानखटावमध्ये अशी नेमकी ठिकाणं कोणती आहेत हे शोधण्याचं काम गोपनीयरित्या मोठ्या गतीनं सुरू असल्याचं संबंधिताने धाबे दणाणली आहे.